एकदा जर तुम्ही या साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी मसाल्यात ही वांग्याची भाजी बनवाल ना, हंड्रेड पर्सेंट खात्री आहे बोटं चाकत राहाल. ग्रेव्हीला टेक्स्चर तुम्ही पाहू शकाल किती छान दाटसर आणि एक संद आलेला आहे. तसेच तुम्ही हीच पद्धत वापरून सुकी भाजी न बनवता ग्रेव्हीवाली भाजी देखील बनवू शकता, रस्सा बनवू शकता. खूप म्हणजे खूप छान लागते खायला. तर लगेच आपण वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम वांगे घेतलेले आहे. छान ताजे आणि काटेदार वांगे आहेत हे. हे आपण नंतर कट करून घेऊयात, अगोदर मसाला बनवून घेऊयात. मसाला भाजण्यासाठी तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला होता मी. यावरती मी एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा पातळ कट करून घातलेला आहे. आता यावरती थोडंसं तेल घालते आणि हा कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेते. कांदा थोडासा सॉफ्ट झालेला आहे आणि याला हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात झाली. तर कांदा मी आता हा साईडला ओढून घेते आणि तव्यावरती हे पातळ कट केलेले खोबऱ्याचे काप घालते. सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंही आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यालाही असा गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता हे देखील मी साईडला ओढून घेते. आता यावरती आपल्याला थोडेसे मसाले घालायचे आहे. एक तेजपत्ता घातला आहे मी, दोन लवंग, दोन काळी मिरी, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक आपलं दगडफूल घातले आणि वन फोर चमच्यापेक्षाही कमी खसखस घातली. तसेच यामध्ये आपल्याला दीड चमचा शेंगदाणे घालायचे आहे, दीड चमचा फुटाणा डाळ घालायची आहे, यामुळे ग्रेव्ही छान दाटसर होते. आणि एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला होता त्यामुळे ते व्हिडिओत आलं नाही आहे. आणि त्यानंतर हे थोडंसं भाजलं गेलं की परत आपल्याला कांदा आणि खोबऱ्यासोबत हे मिक्स करून एक दोन मिनिट परत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता ह्या सर्व जिन्नस व्यवस्थित भाजलेले आहे. यात मी आता दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घालते. तसाच सालीसकट लसूण घातलेला आहे मी. लसूण देखील आपल्याला यासोबत मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. मसाला आता आपला व्यवस्थित भाजलेला आहे. हा मी आता काढून घेते एका प्लेटमध्ये आणि हा थंड करून घेते. त्यानंतर आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. आता मसाला थंड होतोय तोवर आपल्याला वांगे कट करून घ्यायचे आहे. वांग्याला जे मोठे मोठे काटे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि वांग्याला आता आपल्याला असे दोन कट लावायचे आहे अशा प्रकारे. आणि वांगे कट केले की लगेच पाण्यात टाकायचे आहे, म्हणजे हे काळे पडत नाही. वांगे कट करेपर्यंत आपला मसाला थंड झालेला आहे. हा आता आपण वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता हा मसाला देखील घालते. थोडंसं अद्रक घालायचं आहे आपल्याला यात. आणि आता कमीत कमी पाणी वापरून आपल्याला हा मसाला असा वाटून घ्यायचा आहे. मसाला थोडासा वाटला गेला की आपल्याला सुके मसाले देखील यातच घालायचे आहे. एक चमचा धने पावडर घातले मी, दीड चमचा लाल तिखट घातले आणि वन फोर चमच्यापेक्षाही कमी हळद घातले. तसेच एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. आता परत आपल्याला हे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे मसाले छान एकजीव होतील अशा प्रकारे. आता मसाला आपला रेडी आहे. लगेच आपल्याला भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी कढईत एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला हा मसाला यात घालायचा आहे.
आणि हा आता तेलात व्यवस्थित मिक्स करून आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. कुठलाही मसाला सुरुवातीला तेल ॲब्झॉर्ब करून घेतो आणि त्यामुळेच आपल्याला मसाला तेल सोडेपर्यंत व्यवस्थित छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी छान होते. आता मसाला थोडा वेळ परतवून घेतला की असं खाली लागायला सुरुवात होतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालून परत हा छान परतवून घ्यायचा आहे. ही कढई मी आता साईडच्या गॅसवरती ठेवते. लगेच आपल्याला दुसरी कढई गॅसवरती ठेवायची आहे. त्यात देखील एक पळी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की वन फोर चमचा हळद घालायची आहे. हळद तेलात थोडीशी तळली गेली की आपल्याला कट केलेले वांगे आत घालायचे आहे. वांगे आता आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. फिफ्टी पर्सेंट वांगे आता आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहे. वांगे असे तेलात परतवून घेतले की भाजीला खूप छान टेस्ट येते. एकदा तुम्ही असं नक्की करून पहा. आता आपल्याला वांग्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे वांगे छान चवदार लागतात खायला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून हे दोन मिनिट आपण छान शिजवून घेऊयात. वांगे आता आपले थोडेसे सॉफ्ट झालेले आहे. याला मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. वांगे आणि मसाला असं सेपरेट सेपरेट परतवून घेतल्यामुळे वांगी लवकर शिजतात आणि मसाला देखील खूप छान परतला जातो, त्यामुळे या भाजीची टेस्ट अजूनच वाढते. आता वांगे छान सॉफ्ट झालेले आहे, फिफ्टी पर्सेंट शिजलेले आहे. हे मी आता मसाल्यात काढून घेते आणि मसाल्यासोबत हे आपल्याला मिनिटभर परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाल्याचा फ्लेवर आणि वांग्याचा फ्लेवर एकमेकात उतरेल आणि भाजीची टेस्ट अजूनच वाढेल. वांगे आणि मसाला सेपरेट सेपरेट परतवून घेतल्यामुळे आपल्याला हे जास्त वेळ देखील शिजवायची गरज पडत नाही. आता ही वांगी मसाल्यात दोन मिनिट परतली गेली की आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत यात पाणी घालायचं आहे. यात एक चमचा कसुरी मेथी घालते मी, जेणेकरून भाजीची टेस्ट अजूनच वाढेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालते. आता यात मी थोडंसंच पाणी घातले कारण मला हॉटेलसारखी ग्रेव्ही पाहिजे, एकदम हॉटेलमध्ये जशी वांगी मसाला मिळतो ना तशी. पण तुम्ही तुमच्या सोयीनुसार यात पाणी घालू शकता, म्हणजे याची रस्सा भाजी देखील बनवू शकता चुरून खाण्यासाठी, किंवा एकदम सुकी देखील बनवू शकता. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही यात पाणी घालून भाजी बनवू शकता. थोडंसं मीठ घातले मी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला चार पाच मिनिट फक्त शिजवून घ्यायचं आहे. चार पाच मिनिटानंतर भाजी आता आपली रेडी आहे. आता यातली वांगी छान शिजलेली आहे, जास्त गाळा होऊ नयेत यासाठी लगेच गॅस बंद केला आहे मी. किती सुरेख टेक्स्चर आला आहे तुम्ही पाहू शकाल. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एकदम परफेक्ट टेक्स्चर आलं आहे आपल्या भाजीला आणि किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल. ही तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर एकदा या प्रकारे वांग्याची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.